मुख्यमंत्री बनेगा तो हमारा या बैठकीमध्ये नक्की काय चर्चा घडलेली आहे आणि कोणत्या जागेच्या संदर्भात तिढा सोडवला गेले सकारात्मक दृष्टीने चर्चा होते आहे आणि घट बसण्याच्या जवळपास हे सगळं फायनल होईल अमावस्या आहे त्याच्या आधी काही फायनल करायचा नाही असा काही जणांचा निरोप आहे त्यामुळे तुझ्या अमावस्याच पाळावं लागेल पण, पण, पण विजयादशमीच्या मुहूर्तावरती आमची विजयाची यादी बाहेर पडलेली साधारणपणे कितीची यादी असं सांगितलं जाते की, की दोनशे पेक्षा अधिक जागांवर तुमचं एकमत झालंय मग आता दोनशेपेक्षा पेक्षा अधिक जागांवरती एकमत झाल्यावरती थोड्या जागांवरती भांडलं पाहिजे ना असं जाग तुझं आहे तू तुझा तू असं नाही होत ना पक्षाच्या कार्यकर्त्यांचा विचार करावा लागतो त्यांना थोडंसं बाहेर निरोप पाठवावे लागतात अरे जाम भांडत आहेत तुम्ही जर सगळं सरळ लावलं तर पक्षाचे कार्यकर्ते वारंवार सोडले जातील तर तुम्ही सांभाळून घ्या सांगा तुमच्याकडे जाम ही पत्रकार परिषद लोकसभेचा तुमचा अनुभव काय आहे जेव्हा अलायन्समध्ये येतात तेव्हा अलायन्समध्ये अलायन्स पार्टनर एकत्र येऊनच जाहीर करतात की एवढ्या एवढ्या एवढा आणि मग प्रत्येक पक्ष आपापले उमेदवार जाहीर करतो अशा कुठल्या जागा प्रलंबित आहेत त्याच्यावर चर्चा सुरू आहे असं काही नाही प्रत्येक बेगा विभागातल्या दोन चार वरती चर्चा सुरू आहे जशी आमची आणि शिवसेनेची निफाडमध्ये चर्चा सुरू आहे अशा वेगवेगळ्या ठिकाणावरती चर्चा चालू आहे सर पृथ्वीराज चव्हाण जे रा, राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत काँग्रेसचे ते म्हणतात की लोकसभेमध्ये सर्वाधिक जागा आहेत आणि त्यामुळे काँग्रेसच्या मुख्यमंत्री पदावर दावा राहणार म्हणून ते मोठे नेते आहेत छोटा नेता आहे छोट्या पक्षाचा नेता आहे आणि आमच्या पक्ष नेतृत्वाने सांगितलंय की आम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही त्यामुळे त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण साहेब काय बोलतात त्याचं काय मला हरकत असण्याचं काय कारण नाही हे आमचे मित्र पक्ष आहेत उठताना मीच बोललो की कम्युनिस्ट पक्ष सी पी आय सी पी आय एम नंतर शेका पक्ष समाजवादी पार्टी या सगळ्यांशी आता आपण चर्चा करायला पाहिजे जेव्हा आपण चर्चा अंतिम टप्प्यात आणली आहे किंवा त्यांना कुठल्या जागा कशा वाटायच्या काय करायचं याच्याबाबत चर्चा झाली पाहिजे तुम्हाला आमच्या चेहऱ्याची एवढी काय घाई लागली आहे पिक्चर येईल ना आमचा चेहरा येईल ना काय काळजी करू नका चांगला मेकअप बेकअप केलेला चेहरा शपथविधीला उभा राहील काय नो टेन्शन मला कुठे दाढी आहे मला दाढी कुठे आहे हो अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर होते त्यांनी असं सांगितलं की दोन हजार चोवीसची जी निवडणूक असेल त्यात महायुतीचं सरकार दोन हजार एकोणतीसला पूर्णपणे स्पष्टपणे कमळ म्हणजे भाजपचं सरकार असेल म्हणजे ह्याचाच अर्थ की त्यांची नेहमीची पद्धत आहे की हळूहळू हळू तो कसा रोकडाईल सगळ्यांना गिळत जातो तर तसं गिळत जाणार सगळ्यांना सांगितलं स्पष्ट सांगितलं ना की कमळच असेल ह्याचा अर्थ ते ओरिसात कोणाबरोबर गेले साफ करून टाकला त्याला तिथे केस, केसी केसीआर बरोबर होते केसीआर ला साफ करून टाकला नंतर इथे वाय एस आर बरोबर होते वाय एस आर ला साफ करून टाकला इथे शिवसेनेला बाजूला ढकलून दिलं ती त्यांची सवय आहे मित्र म्हणायचा असा बगलेत घ्यायचा आणि कडकडून टाक अमित अमित शहा असे देखील म्हणतात की ठाकरे गटाचे आणि राष्ट्रवादी तुकारी गटाचे कार्यकर्ते फोडा आपल्या पक्षात सगळ्यात जास्त जॉईन करा असं देखील म्हणतात शिवाय दुसरं काही करूच नका राजकारण हे फक्त फोडाफोडीचं आहे हेच आम्हाला आता भाजपकडनं शिकवलं आम्हाला राजकारण म्हणजे समाजकारण राजकारण म्हणजे लोकांच्या सुखदुःखातला सहभाग राजकारण म्हणजे लोकांच्या मदतीला धावून जाणारा कार्यकर्ता असं वाटायचं आता म्हणजे हा ह्याच्या घरी जा त्याच्या घरी जाऊन चहा पी आणि त्याला फोडून बाहेर घेऊन ये त्याच्या घरी जा चहा पी फाडून घ्या मग अरे काय लावलंय काय महाराष्ट्राच्या राजकारणाचा वाटोळ करून टाकलं बी जे पीने घरं फोडली कार्य काय ह्या हे एक मोठ्या नेत्याला सुटतं का हे बोलणं की पक्षाचे कार्यकर्ते फोडा आणि आपल्याकडे घेऊन या काय सर आज एम बी बैठक हुई है लगभग होती भी नजर आ रही है लगभग दो तृतीयांश भीतर जगह पे एक मत हो गया है चर्चा आस्ते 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 देखो ऐसा है कि अड़तालीस सीटें थी तब हमने इतना टाइम दिया था आप लोग भी बोल रहे थे टूटने की संभावना है बहुत ही कुछ नहीं हंसी मजाक करके टेंशन धीरे हंसते करके कम करके कम करके चर्चा आगे बढ़ रही है और अच्छी अच्छी चर्चा तब तक हम उम्मीद कर सकते हैं कि आपकी सूची जाहिर हो जाएगी देखो मुझे लगता है कि दशहरा के शुभ मुहूर्त पे हमारी यादी बाहर आ जाएगी उसके पहले अंतिम हो जाएगी लेकिन जाहिर होगी दशरा के शुभ मुहूर्त सर मुंबई तक आज हमने आज देवेंद्र फडनवीस ने जिहाद को लेकर बयान दिया है वो कहते हैं कि पहले लव जिहाद को ले हमें भी ऐसा लगता था कि शायद ये प्रेम का मामला हो सकता है लव जिहाज जैसा कुछ लेकिन कई ऐसे अखलाक तकलीफ शिकायतें जो मिली हैं उसमें पता चलता है कि जानबूझकर जूझ कर फसाया जा रहा है इस तरीके मैं देवेंद्र जी को पूछना चाहता हूँ कि आप पिछले पांच पिछले पाँच सालों में गृह मंत्री थे अभी पिछले दो साल आप गृह मंत्री हो तो अभी आपके नज़र में आए क्या ये इसके पहले कभी नज़र में नहीं आया और उन्होंने वोट जिहाद पे भी बात किया तो मैं उनसे सवाल पूछना चाहता हूँ आपके मित्र इधर मुनगर जिस सीट पे चुनाव लड़ रहे थे और पौने तीन लाख तीन लाख से हार गए उसमें किधर मुसलमान थे नासिक में किधर मुसलमान थे डिंडोरी में किधर मुसलमान थे किधर थे वर्धा में किधर मुसलमान हैं रामटेक में किधर मुसलमान हैं वाशिम यवतवा में किधर मुसलमान है इकतीस सीट में सिर्फ चार जगह ऐसी है जहाँ पे मुसलमान प्रभाव। का प्रभाव नहीं है पंद्रह बीस टक्का है लेकिन अधिकतम हर जगहों पे हिंदू ज्यादा है ये तो मुसलमानों ने नहीं हराया जो अमन पसंद हिंदू है जिनको ये नफरत की राजनीति पसंद नहीं है महंगाई पे बात करो बेरोजगारी पे बात करो इधर वो जो खाने का तेल रहता है मराठी में उसको बूढ़े तेल बोलते हैं तेल बनता तेल, बोड़े तेल।, बोड़े तेल।, बोड़े तेल। तो खाने का हाँ, वो पैंतीस रुपए से महंगा हो गया पैंतीस रुपए से कोई जवाब है इनके पास आज अमित शाह मुंबई के दौरे पे हैं मुंबई पदाधिकारियों के बीजेपी की उन्होंने बैठक ली उसमें कहा कि कुछ लोग तो अगर बाहर से भी आ जाते हैं तो आप परेशान न हो आपको भी एडजस्ट किया जाएगा अपने पदाधिकारियों ने सबसे बड़ी बात उन्होंने कहीिजिनल ओरिजिनल ओरिजिनल बेचारे बीजेपी के कार्यकर्ता जो हमने सालों सालों से देखे हैं और बहुत ही ईमानदार कार्यकर्ते देखे हैं उनकी क्या हालत है हमको तो मालूम है वो क्या अंदर से रो रहे हैं हमको मालूम है बहुत ही निष्ठावान कार्य करते थे पैंतीस पैंतीस चालीस चालीस साल अपने जिंदगी के उन्होंने इस पार्टी में लगा दिए अब नेता भी अलग उपनेता भी अलग आज वो ये कहते हैं कि मुख्यमंत्री बीजेपी का ही हुआ आने वाले चुनाव के नतीजों के नहीं, नहीं, वो देखो जो विश्वास हो जाए जो बता वो, रहे लगता है। वो मुझे क्या करना है वो एक नाथ शिंदे साहब देवेंद्र फडणवीस साहब अमित शाह और नरेंद्र मोदी देख लेंगे उसमें हमको क्या करना लेकिन है एकनाथ शिंदे के लोग कहते हैं कि मुख्यमंत्री तो उन्हीं का एकनाथ शिंदे तो वही मैं बोल रहा हूँ ना हमको क्या लेना देना है मुख्यमंत्री बनेगा तो हमारा चर, चर।